Welcome to Pinshu kitchen. आज आपण छान तोंडाला चव येणारं चटकमटक आणि स्वादिष्ट आणि आंबट गोड असा चविष्ट श्रीखंडाची रेसिपी बघणार आहोत. केशर श्रीखंडाची रेसिपी बघणार आहोत, घरच्या घरी कशी तयार करायची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी दही घेतलेला आहे. दही मी बघा एका भरणीमध्ये छान बनवलेला आहे घरीच. आता पूर्वीच्या काळात दही माठात किंवा अशा भरणीत बनवायचे, तीच पद्धत मी आत्तासुद्धा वापरते. हे दही आता मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावर छान पतलासा पांढरा असा कपडा ठेवलेला आहे, ओढणी आहे ती पतलीशी, आणि छान त्या दह्यातलं पाणी झारून घ्यायचं आहे. मला पाणी झारून घ्यायला छान एक तास लागलेला आहे. बघा अशा प्रकारे त्याची क्वांटिटी बघू शकता किती पाणी झारलं गेलेलं आहे. आणि त्या चाळणीखाली छान एक पातेलं ठेवून घ्यायचं आणि मधामधात अशी पळी फिरवत राहायची आहे, त्यामुळे आपल्या पाणी पूर्ण झारून जाईल. बघू शकता छान पाणी झारलेलं आहे. आवडल्यास तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते. काही टिप्स सुचवायच्या असेल तर तुम्ही मला सुचवू शकता. बघा पाणी किती छान आपल्या झिरपत आहे त्यातून, कपड्यातून. ही महत्त्वाची प्रोसिजर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप टिप्स सांगणार आहे. तर बघा पाणी छान झारत आहे. आता हे पाणी झारल्यानंतर आपल्याला हे बेसिंगच्या नळाला तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा खिडकीला बांधून ठेवू शकता तीन ते चार घंटे, त्यामुळे पाणी छान पूर्ण झारल्या जाईल. बघा तीन ते चार घंट्यानंतर मी तुम्हाला दाखवते पाणी किती छान निचरून गेलेलं आहे त्यातलं पूर्ण. असं बघू शकता तुम्ही, मी खोलून दाखवते का बघा छान पाणी निघालेलं आहे. आपल्याला अगदी छान अमूलचं कसा श्रीखंड येते ना त्याच प्रकारचं बनवायचं आहे. आता मी पुन्हा बांधून घेत आहे. याची छान पोटली बांधून घ्यायची आहे आणि त्याच्यावर असं प्रेशर देऊन छान आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तुमच्याकडे वेळ जर असला तर तुम्ही रातच्यानं दही झिरपून घेऊन छान रात्रभर बांधून ठेवू शकता पोटली, आणि दुसऱ्या रोजी मग खोलून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. बघा आता मी फ्रीजमधून काढलेली आहे तीन ते चार घंट्यानंतर. छान आपला चक्का आता तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
परफेक्ट आपला चक्का तयार झालेला आहे. पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे तर असे रात्रभर पोटली बांधून ठेवायचे, भिंतीला खिळा वगैरे राहायचा त्याला आणि सकाळी असं खोलून बघायचे तर छान तयार व्हायचा. जास्त दही आंबट असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दही आंबट नसले तर बाहेरही ठेवलं तर चालते आपला. मी तीन ते चार घंटे हे दही बांधून ठेवलं होतं कपड्यात आणि मग त्याचं पाणी झिरपल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं मी चार घंटे. बघू शकता छान कपड्याचा असा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला चक्का काढून घ्यायचा आहे. आणि घरचा चक्का बनवला ना ते खूप छान चवीला लागते आणि घरचं श्रीखंड किंवा कोणता पदार्थ बनवणे खूप छान असते. आता मी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यात चार ते पाच विलायची टाकलेली आहे. छान मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता साखर तुम्ही दही जसं आंबट असेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता माझा दोन वाटी चक्का होता तर मी एक वाटी साखर टाकलेली आहे, कारण मला छान आंबट गोड टेस्टचा असा श्रीखंड खूप आवडते. आता मी तीन बदाम हे सकाळीच मुरू घातल्या होत्या पाण्यात, त्याचे छान पतले असे काप करून घेतलेले आहे सुरीच्या साहाय्याने. आणि केसर मी वाटीतनी दूध घेतलेलं आहे छोट्या, छान तीन चार घंटे भिजू घातलं होतं, छान कलर आलेला आहे केसरला. तर बघा हे मी साखर आणि चक्का छान मिक्स करून घेतलेला आहे आणि हाताने फेटलेलं कधीही छान चव लागते. आता हे मी केसरचं दूध घालत आहे. मला जास्त श्रीखंड असं पतलं किंवा घट्ट आवडत नाही, मीडियम कन्सिस्टन्सी लागते आणि आमच्या घरी सर्वांनाच आवडते म्हणून मी अशीच कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला जर थोडा पतला हवा असेल तर तुम्ही एक दोन चमचे दूध जास्त टाकू शकता. हे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आणि तुम्हाला जर हाताने फेटायचे जीवावर येते असेल तर तुम्ही साखर आणि चक्का हे मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा फेटून घेऊ शकता, पण मी हातानेच घेतलेला आहे कारण घरचा बनवायचा आणि टेस्ट घरची पाहिजे म्हटल्यावर छान बनवायचा आणि खूप छान चव येते. आता बघा मी केसरचे धागेसुद्धा घातलेले आहे आणि आपलं छान केसर फ्लेवरचा श्रीखंड अमूलचा परफेक्ट तयार झालेला आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.